कधी काली आपल्याला वाटतं, बस आता माझ्यात ताकद नाही उरली. पण खरी जादू कोणत्या प्रयत्नात दडलेली असते माहीत आहे का? शेवटच्या प्रयत्नात. कारण कधी कधी तो एक शेवटचा वार पूर्ण आयुष्य बदलून टाकतो. आज मी तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे ज्यात एक दगड, एक हातोडा आणि एक माणूस यांनी मिळून लिहिलेली आहे एक दंतकथा. गावाच्या टोकाला राहणारा एक गरीब माणूस. पोटापाण्यासाठी त्याचं एकच काम, दगड फोडणे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत हातोडा उचलणे, घाम गाळणे आणि कठीण दगडांवरती वार करत राहणे. दररोज मिळायचे चार पैसे, तेही कधी कधी नाही. त्याच्या घरात आई, बायको, दोन मुलं. त्यांच्या डोळ्यात तो एकमेव आशा. पण मनात मात्र एक प्रश्न, मी किती दिवस असं करणार? एके दिवशी त्याला काम मिळालं. जंगलाच्या कडेला उभा असलेला एक प्रचंड दगड फोडायचा. सगळे म्हणाले, अरे हा दगड कोणच फोडू शकत नाहीये, हा फक्त हत्ती हलवू शकतो. पण त्याने ठरवलं, या दगडावरचा शेवटचा वार माझ्या आयुष्याचं भविष्य ठरवणार आहे. तो पहिल्या दिवशी गेला, वार केला, दगडावर खुणाही पडल्या नाहीत. दुसरा दिवस तरीही दगड जसा होता तसाच. दहा दिवस गेले, वीस दिवस गेले, दगड तसाच. त्याच्या मनात आवाज आला, तू हार मान, तुझ्यात ताकद नाहीये. पण घरच्यांच्या डोळ्यांची आठवण येत होती. तो थांबला नाही. गावकरी हसू लागले, अजूनही दगड फोडतोयस? हा दगड तुझ्यासारख्यानी फुटणार नाहीये, सोडून दे, आयुष्यभर गरीबच राहणार. त्याला लाज वाटायची. रात्री तो कोसळायचा, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा उभा राहायचा. मनात एकच विचार, मी शेवटचा प्रयत्न जरूर करणार. एक दिवस त्याने मोजलं, तो पन्नासवे, साठवे, सत्तरवे वार करतोय, दगड हलतही नाहीये. नव्याण्णववा वार झाला. हात थरथरत होते, छाती धडधडत होती. तो दगड पाहत म्हणाला, आज शेवटचं पाहायचं, जर हे जमलं नाही तर मी नालायक आहे. पण तो अजूनही हारला नाही. तो खोल श्वास घेतो, हातोडा दोन्ही हाताने घट्ट पकडतो, आकाशाकडे पाहत म्हणतो, देवा ताकद दे. हा वार फक्त दगडासाठी नाहीये, माझ्या मुलांच्या भविष्यासाठी आहे. आणि त्याने प्रचंड ताकदीने शंभरवा वार केला. क्षणभर सगळे शांत झालं. वारा थांबला, पानं स्थिर झाली आणि अचानक धडाम, दगड दोन तुकड्यांमध्ये तुटला. तो मागे बसला, डोळ्यात पाणी आलं. हा फक्त दगड फोडणं नव्हतं, हा होता त्याचा स्वतःवरचा विजय. तो त्या दगडांमध्ये पाहत होता. त्याला जाणवलं, दगड शंभरव्या वाराने फुटला नाही, तो त्या आधी केलेल्या नव्याण्णव वारांच्या जोरावर फुटला. प्रत्येक वाराने दगड आतून कमकुवत होत होता, फक्त डोळ्यांना ते दिसत नव्हतं. नेमकं असंच आयुष्यातही होतं. आपण दहा वेळा प्रयत्न करतो, वीस वेळा फेल होतो आणि पन्नास वेळा पडतो आणि शेवटी सोडून देतो. त्या एका वाराच्या आधीच जो आपलं आयुष्य बदलू शकतो. त्या घटनेनंतर तो माणूस गावात आदराचा झाला. लोक म्हणू लागले, तो दगड फोडणारा नाहीये, तो हार कधी मानत नाही असा माणूस आहे. त्याला मोठ्या कामांचे कॉन्ट्रॅक्ट मिळू लागले. त्याच्या घरात पहिल्यांदाच आनंद, हास्य आणि भरभराट दिसू लागली. आणि तो स्वतःला म्हणाला, जर मी शंभरवा वार केला नसता तर मी आजही त्या दगडासमोर हरलेला असतो. जीवनात प्रत्येकाला एक दगड भेटतो, कधी परिस्थितीचा, कधी गरिबीचा, कधी अपयशाचा, कधी लोकांच्या बोलण्याचा. पण आपण त्यावर वार करत राहायचं. जमत नाही म्हणून थांबायचं नाहीये, कारण सत्य हेच आहे, यश शेवटच्या प्रयत्नात दडलेलं असतं. कदाचित पुढचा प्रयत्न तोच तुमचा शंभरवा वार असेल. थांबू नका. थकलात तर थोडा वेळ बसा, पण हार मानू नका, कारण तुमचा एक शेवटचा प्रयत्न तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो.